आणि 7ला डोंगराच्या कृष्ण सुनील शेठ गरुडा राजा फॅन्स क्लब कोळविहिरे गरुडवाडी हा 19 सोडायचा आहे. 18 मध्ये शंभूच्या जोडीला. हा फिल्डिंग लावणारे थोडं थोडं मागे या. सोमा चला 19 सोळा 19 16 बैलगाडी मालक झेंडा पंचाला सहाय्य करा, वेळ लावू नका.
297 20.
निमित्त सुटला. गड्या क्रमांक नाझरे कडे पडाळकरांच्या मैदानातील 19 सुटला. हा फिल्डिंग लावणारे थोडं थोडं मागे या. सोमा चला 19 सोळा 19 16 बैलगाडी मालक झेंडा पंचाला सहाय्य करा, वेळ लावू नका. निमित्त सुटला. गड्या पंचाला सहाय्य करा, वेळ लावू नका. निमित्त सुटला. गड्या क्रमांक नाझरे कडे पडाळकरांच्या मैदानातील 19.